गुरुवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी तालुक्यातील बारागाव पिंपरी येथे सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहात हरिद्वार कनखल येथील महामंडलेश्वर श्री एक हजार आठ स्वामी गिरिधर गिरीजी महाराज यांची उपस्थिती लाभली. त्यांचे समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने भव्य दिव्य स्वागत करण्यात येऊन आयोजकांच्या वतीने त्यांची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी सजवलेल्या रथातून सवाद्य अशी मिरवणूक काढण्यात आली. तालुक्यातील बारागाव पिंपरी येथे सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहात गुरुवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी हरिद्वार कनखल येथील श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी गिरिधर गिरीजी महाराज यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. महिलांनी स्वामींचे औक्षण केले. त्यानंतर येथील तुकाराम भीमाजी उगले यांच्या सौजन्याने सजवलेल्या रथातून स्वामींची सवाद्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेत साईमाया बिल्डिंग मटेरियल सप्लायर्सचे विजय तुकाराम कटके व कन्हैया बिल्डिंग सप्लायर्सचे ऋषी अशोक उगले यांच्या सौजन्याने सुप्रसिद्ध असे बँड पथकाच्या तालावर शोभायात्रा काढण्यात आली. मिरवणुकीत महिलांनी तुळशी कळस आपल्या डोक्यावर घेत पारंपरिक पद्धतीने शोभायात्रेत सहभाग नोंदविला, तर ग्रामस्थांनी देखील या मिरवणुकीत लयबद्ध तालावर नृत्य सादर केले. येथील छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्याजवळ स्वामींच्या हस्ते शिवआरती घेण्यात आली. या शोभायात्रेत सरपंच संध्या विजय कटके, उपसरपंच योगेश शांताराम गोराडे, ग्रामपंचायत सदस्य ॲडव्होकेट अनिल उगले, अविनाश कळंबे, शीला उगले, मनीषा उगले, विजय उगले, बापूसाहेब उगले, अनिल कापसे, तलाठी स्वरूप गोराणे, चंद्रशेखर उगले, युवा सेना जिल्हा समन्वयक विजय कटके, लक्ष्मण उगले, दत्तात्रय उगले, विजय दुधाळे, दशरथ रोडे, समाधान गोराडे, सुभाष उगले, माणिक उगले, सोमनाथ उगले, वसंत शहाणे, गोरक्षनाथ जाधव, कैलास राजगुरू, जयराम पानसरे, शांताराम उगले, शरद कापसे, मनोज उगले, पोलीस पाटील सुरेश जाधव आदींसह बारागाव पिंपरी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या शोभायात्रेत सहभागी होते. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
हरि ॐ शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. आज महाराष्ट्र में आने का सौभाग्य प्राप्त हुआ. महाराष्ट्र के अंदर नासिक जिला, सिन्नर तालुका, बारागाव पिंपरी, यहाँ पर ये तैतीसवां अखंड हरिनाम सप्ताह चल रहा है और इस सप्ताह के अंदर आने का सौभाग्य प्राप्त हुआ. यहाँ आने के बाद जो हमारी शास्त्रों की मर्यादा है, संगे शक्ति कली युगे, यहाँ पर संगठन का अनुभव हुआ. यहाँ जो ग्रामवासी है, यहाँ की जो जनता है, इन्होंने अपने सेवा से अखंड हरिनाम सप्ताह चलाया, जिसके अंदर अन्नदान की व्यवस्था की है, क्योंकि कई दानों में अन्नदान का भी वर्णन आता है. तो अन्नदान से हमारा मन शुद्ध पवित्र होता है और ये अन्नदान जब जहाँ भी होता है वहाँ की भूमि भी पवित्र होती है. तो यहाँ आने के बाद मन बड़ा ही प्रसन्न हुआ. यहाँ की जो जनता है सनातन के प्रति समर्पित है. जो आज ईसाईकरण हो रहा है, जो आज धर्मांतरण हो रहा है, उस धर्मांतरण को रोकने के लिए जो आज सनातन के अंदर ये जो हिंदू समाज है एकत्रित हो रहा है, यह आकर बड़ी प्रसन्नता हुई. हम सबके लिए मंगल कामना देते हैं, शुभ कामना देते हैं कि फलो फलो, राजी खुशी रहो, परमात्मा का भजन करो, प्रेम दो प्रेम लो. यही गुरुदेव महाराज जी का हम सबके लिए आदेश है. एक बार फिर सभी जनता जनार्दन को शुभकामना. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत.